नमस्कार, शुभ सकाळ. सो प्रेरणा, सकाळी सकाळी आपण कुठे चाललो आहोत?
आज आपण चाललो बोरिवली मार्केटला आणि सगळी गणपतीची शॉपिंग करायला जाणार आहोत. फुलपत्री घेणार आहोत, फुलं घेणार आहोत, त्याच्याशिवाय अजून बऱ्याचशा पूजेचं सामान लागणार आहे, सो ते सुद्धा घेणार आहोत.
हा, तर प्रेरणाने पूर्ण लिस्टच सांगायला सुरुवात केली आणि तिथे आली आहे ती आई आणि तिकडे मंगेश आणि मृण्मयी.
येस.
तर आपण आता जाऊया बोरिवली मार्केटला. सो मंगेश एक्सपर्ट आहे ॲक्च्युली. <laughs> आणि welcome to Borivali Ganpati market. बघा, नुसती गडबड गडबड उडालेली आहे घेणाऱ्यांची आणि विकणाऱ्यांची पण. तर आमची पण शॉपिंग चालू आहे. सो
सोनकी आहे, तेरडा आहे.
गणपतीचं मातीचं सामान सगळं एकत्र बांधलं वाटतं त्याने. तेरडा, सुपारी, कवंडल सगळं आहे एकाच ठिकाणी. केळीची पानं पण आहेत आणि गर्दीच गर्दी. दुर्वा पण आहेत, दुर्वा. सो मुंबईमध्ये सगळं आलं की मिळून जातं.
आई केळी
आणि बघा, सगळ्या भाज्याच भाज्या. तिकडे मस्तपैकी कोथिंबीर बघा. बोरिवली मार्केटच्या जवळ असण्याचे फायदे आहेत की भरपूर गोष्टी इथे मिळून जातात. बघा टोमॅटो, कारली बघा, सुरण, सुरणाची ॲलर्जी आहे मला, शेंगा, मस्त भोपळा, भाज्याच भाज्या. ओके, पण आईला हवी आहे ती गावठी भेंडी. तर मंगेश म्हणतोय की पुढे भाज्या मिळणार त्या, गावठी भेंडी वगैरे, केळीची पानं, कढीपत्ता. <laughs> सो आईच्या सगळ्या मैत्रिणी भेटतात आणि त्याच्याशिवाय बरेचसे सबस्क्रायबर पण. सगळेजण एकच प्रश्न विचारतात, अरे व्हिडिओ ना बनवत आहे का? <laughs> बनवतोय बनवतोय, चालू आहे.
बनवतोय.
नुसतं बोरिवली मार्केटमध्ये गोंधळ चालू आहे, गोंधळ. हे बघा, वेगवेगळ्या भाज्या, पावटी, पावटा असं बघितलं टेस्ट घेतात माझी याला, कारण मी एवढ्या भाज्या खात नाही ना.
आई बघा ती कुठली भाजी.
की आवळा, भोपळी मिरची, हे बघा ना, हे बघा हे भेंडी, हे बघा वांग, आवळा, ओके कोबी. तो आता आपण भाज्यांच्या राज्यात आलोय. आईची फुल ऑन शॉपिंग चालू आहे. सो बेसिकली हा घाऊक बाजार आहे, त्यामुळे तुम्हाला अशा या पिशव्या भरलेल्या दिसतात. तर हे जे सगळे छोटे छोटे लोकल व्यापारी आहेत, तर ते सगळं माल विकत घेतात ह्याच्यातून आणि पिशव्यात भरून ठेवतात आणि मग रिक्षात टाकून तिथे जायचं तिकडे निघून जातात. तिकडे अळू आणि आपला गावठी भेंडा दिसायला लागला बघा. तर आला बघा मंगेश आला. मंगेश दरवर्षी इथूनच शॉपिंग करतो, त्यामुळे त्याला माहिती आहे. बघा केळीची पानं, गावठी भेंडा बघा तिकडे, गावठी भेंडा तुम्हाला आवडतो का? मला पण गावठी भेंडाच जास्त आवडतो. सो बघा एक गौर घेतलेली आहे आईने. हा बघा हा ट्रक बघा, ट्रकवाल्याला मानलं पाहिजे. या अशा मार्केटमधून तो ट्रक चालवतोय, कसं चालवत असेल, काय जजमेंट असेल त्याची, देवालाच माहिती आहे. आणि त्याला आता हे सगळं पार करून बाहेर पडायचं आहे. The great truck driver skill. बघा आपली फेवरेट ब्रोकोली पण आहे, बेबीकॉर्न आणि सगळ्या भोपळ्या मिरच्या, सगळं पास्ताचं आणि ह्याचं सामान. अरे हे काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तसं गवरसाठी आई काहीतरी घेते. सो तिकडे आवडलं नव्हतं आईला. बघा इकडे लसूण आणि इकडे लिंबू. आणि बघा आपण आलो ते फ्रूट आणि फ्लावर मार्केटला. सगळे मोठमोठे हार आहेत तिथे. या आतमध्ये एंटर करूया. प्रेरणा आणि आई आतमध्ये गेल्यात. पटापट आतमध्ये जाऊया.
आणि आता शेवटचा वेणी घ्यायचं काम बाकी आहे. We are almost finish शॉपिंगवरून. परत आता घरी गेल्यावरती कळणार की अरे काय काय तार राहिला आहे, ते फळे घ्यायची बाकी आहेत. ओके, हां, आपल्याकडे घेऊयात. सो आणि आता गणपती बाप्पाचं उद्या आगमन होईल, त्यामुळे कार वॉश करायला आलो आहे. आणि बघा ना, या लेडी आहेत त्या इकडे या डॉगींना दूध देत आहेत. सो बघा, गाडी मस्तपैकी एकदम नीट अँड क्लीन करून घेतोय. mumbai गोवावरून गाडी आल्यावरती तुम्हाला एकदम चांगली साफसफाई करून घ्यावी लागते त्याची, कारण चिखल निघता निघत नाही. सो आता वेळ झाली आहे नागोबाच्या पूजेची. हे बघा, नागोबाचं चित्र काढलं आहे प्रेरणाने आणि नागोबा आणला. आज नागोबा आणला कारण नागपंचमीला नागोबाचं पूजन झालं नव्हतं, कारण आम्ही सगळे मुंबईलाच होतो. त्याच्यामुळे आता गणपतीच्या आदल्या दिवशी आता नागोबाची पूजा आधी करून घेऊया. सो बघा, आपल्या गणपती बाप्पाच्या सजावटीची तयारी आता चालू आहे आता. ओके, आता तुम्ही बघू शकता. ओके, माती वगैरे पण रेडी आहे, बाकीचं सामान वगैरे. तर आता आपल्याला गणपती बाप्पाची सजावट चालू करायची, पण त्याच्यासाठी आपल्या घरी आल्यात ना, ते बघा इकडे मस्तपैकी मोदक आणि त्याच्याशिवाय पुरणपोळी.
पुरणपोळी
ओके, आणि घेऊन आले आहेत ना तर ते निनाद दादा आहेत. असं निनाद दादा दहिसरमध्येच राहतात. ओके, आणि निनाद दादांचा सर कसला बिझनेस आहे तुम्ही सांगू शकता का?
बेस्ट. आम्ही घरून सर्व कॉर्पोरेट टिफिन्स वगैरे करतो. परत आमची स्पेशालिटी मोदक आणि पुरणपोळी आहे.
हां हां
बाकी आम्ही ब्रेकफास्ट वगैरे डिस्ट्रीब्यूट करतो.
हां
सेंट फ्रान्सिस डॉन बॉस्को स्कूलला आम्ही मो ब्रेकफास्ट डिस्ट्रीब्यूट करतो.
हां
प्लस बाकी कॉर्पोरेट टिफिन्स आम्ही डेली बेसिसवरती सर्व करतो, व्हेज नॉनव्हेज सर्व गोष्टी.
अच्छा, ओके. सो तुम्हाला तर मोदक, पुरणपोळी किंवा टिफिन सर्व्हिस हवी असेल तर तुम्ही निनाद दादांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत पण असेल.
Sure sure.
आणि तरीसुद्धा दादा तुमचा नंबर सांगा एकदा.
Eight four two four nine two three five five six eight four two four nine two three five five six.
हां हां Okay. So हा नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून डिटेल्स घेऊ शकता. आणि आमच्या बाजूला पण गणपती आहे, तर मला असं वाटतं गणपतीची गडबड चालू झालेली आहे सगळीकडे. आणि निनाद दादांकडून तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि आम Yes, Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya.
आणि बाकी मी नंतर आता मोदक खातो आणि नंतर आम्ही तुम्हाला फीडबॅक पण देऊ की कसे होते मोदक ते. सो बघा, प्लॅन तर होता नंतर मोदक खायचा, पण मोदक म्हटलं की आपल्याला कंट्रोल होत नाही. निनाद दादा बसले तर त्याच वेळी आपण आपले मोदक खाऊन घेऊया. हम्म. तोंडात टाकल्या टाकल्या मस्तपैकी मोदक आपला विरघळलेला आहे, भारीच झाला आहे. त्याच्यामधलं जे आपलं सारण आहे ना तर ते एकदम ऑसम लागतंय. आणि वरचा जो मोदक आहे तो पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. कधी कधी कसा एकदम जरा कडक झाला ना तर मग तो चांगला लागत नाही. सो हां, तर निनाद दादा म्हणतायत की हँडमेड आहे विदाऊट एनी साचा.
Handmade आहे, विदाऊट साचा.
निनाद दादा, मोदक तर सगळ्यांनाच हवे असतात, पण मोदकची तुम्ही डिलिव्हरी, मोदक, पुरणपोळी आणि तुमची टिफिन सर्व्हिसेस कुठपर्यंत डिलिव्हरी करता तुम्ही?
सध्या आम्ही फ्री डिलिव्हरी चार्जेस बोरिवली दहिसरमध्येच देतोय.
ओके,
ठीक आहे. काही असेल कांदिवली वगैरेमध्ये बल्क ऑर्डर असतील किंवा जेवणाचे सत्यनारायण पूजा किंवा गणपतीसाठी काही जेवण असेल तर आपण देऊ शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही.
हां, ओके,
बट पहिला उद्याचा दिवस सोडून, म्हणजे कारण का उद्या ऑलरेडी आमच्याकडे भरपूर ऑर्डर्स आहेत.
अच्छा, ओके, हां. सो जर तुम्हाला पुरणपोळी, मोदक किंवा टिफिन सर्व्हिसेस याचा आनंद घ्यायचा असेल, स्पेशली बोरिवली आणि दहिसरमध्ये, तर घरगुती, तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिसतो त्याच्यावरती कॉल करा आणि अधिक डिटेल्स जाणून घ्या.
आणि ते सुद्धा घरगुती.
मी मोदक खाऊन घेतो. सो त्या माटीला ज्या गोष्टी आपल्याला बांधायच्या आहेत, ओके, तर त्या सगळ्या आता इथे आहेत बघा. कवंडला म्हणा, फुलपत्री म्हणा किंवा आपली सुपारी म्हणा. ओके, सो सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्या आता हे बघ रेडी करतायत. प्रेरणा आहे इकडे.
बाप्पा आहे तिकडे. एकदा हे रेडी झालं की नंतर मग आपल्याला माटीला बांधायला घ्यायचं आहे. ते आंब्याचा टाळ बांधून घेतलेला आहे, इन्स्ट्रक्शन देते मागून.
आंब्याचा टाळ बांधून घेतलेला आहे.
सो बघा आता आपलं एक बेसिक डेकोरेशन तर झालेलं आहे. ओके बघा जे काय आपण बोरिवली मार्केटमधून आणलेलं फुलपत्री म्हणा, सोनकी, कवंडलं, कांगण्या. ओके इकडे आपलं आंब्याचं डाळ. ओके तर ते पण लावून झालेलं आहे. आणि अशी एक बेसिक सजावट ओके गणपतीसाठी रेडी केली आपण. मागे आपल्याला चित्र लावायचं आहे पण असं ते पण टाकून ठेवलं. कसं वाटतंय ते मागचं पण छान वाटतं ना असं. पण आता आपण खालची सजावट केली आता, तर गणपतीची आपण स्थापना करायला आपण आता रेडी झालेलो आहोत. Time to buy the fruit. आता फ्रूट घेतोय बघा. सो बरीच फ्रूट आलेत वेगवेगळे. आलू बखार तर आहे, पपई आहे, आणि हे काय आहे सांगा. हे खाता का तुम्ही? मी अजून खाल्लंच नाही अजून. ड्रॅगन फ्रूट तर खाल्ला आहे मी, आणि बाद में किवी पण आहे तिथे. सो बघूया फ्रूट घेऊया आणि थोडी लाईटिंग घ्यायची आहे. तिथे जाऊन आपण पुढे जाऊन लाईटिंग घेऊया मग. बघा आता लाईट्स घेतल्यात एक्स्ट्रा अजून, आणि हार आणि फुलं. आणि अजून एका गणपती बाप्पांचं आगमन होतं तिकडे. आणि हा इकडे आहे तो आमच्या शक्तीनगरचा इकडे श्री विघ्नहर्ता मित्र मंडळाचा गणेशोत्सव, तर त्याचं पण आपण उद्या दर्शन घेऊ शकतो. ढोल ताशांच्या आवाजामध्ये. गणपती बाप्पा कुठे आहेत? अच्छा गणपती बाप्पा कारमध्ये. प्रेरणा अजून पण फ्रूटचाच घेते. हे पण चाललंय आता गणपती आणायला. वातावरण एकदम गणपतीमय झालेलं आहे. सो शुभ सकाळ. ओके सो आता आम्ही रेडी झालो आहोत आणि प्रेरणा पण ऑलमोस्ट रेडी व्हायला लागली असं वाटतंय, जेवढा फटाफट काम चालू आहे तेवढं. आणि तिकडे बघा मागे काकी पण आली आहे. ओके सो काकी पण खोबरं खर्चून देते, त्याच्यामुळे आता प्रेरणाची गडबड आहे. पण आता आम्ही चाललो ते गणपती बाप्पांना आणायला. ओके सो आता निघूया. बघा रेडी झालो आणि प्रेरणाचं काय काय बनवते ते पण दाखवतो तुम्हाला एकदा. सो प्रेरणा आता आपल्याकडे कोणकोणती भाजी आहे?
भेंडी आहे, त्याच्यानंतर भोपळ्याची भाजी आहे, त्यानंतर लाल माठ पालेभाजी आहे, त्यानंतर मटर, फ्लॉवर आणि बटाटा आहे आणि ऑलरेडी आपण शिराळ्याची एक भाजी झालेली आहे.
हां हां येस सो
आपल्या पाच भाज्या, उसळ, गोडवरण आणि मोदक.
हां हां ओके सो तयारी चालू आहे. ओके आणि बघा इकडे काकी आली आहे आणि काकी आता खोबरं खरचते <laughs> मोदकांसाठी.
आणि आमच्या सपोची माझ्या लुडबुड.
येस सकोची पण गडबड चालू आहे. इकडे नाना काका आले आहेत, इथे मोठी काकी आली आहे, इकडे अमित आहे, अमित <laughs> हा इकडे अजित आहे. ओके सो अजितचा पूजेची तयारी करतोय. इकडे संतोषी आहे आणि इकडे तर पप्पा रेडी होतात. ओके गणपती बाप्पांना आणायला. तर चला निघूया आता. सो आता वेळ झाली ती गणपती बाप्पाला आणायला जायची. अजित आहे इकडे, पप्पा आहेत, अमित आहे मागे आणि आपली कार पण रेडी आहे. मस्तपैकी काल क्लीन करून आणलेली आहे. तर चला निघूया गणपती बाप्पाला आणायला. सो यावेळी आपण गणपती घेतला ना श्री गणेश चित्रशाळा आणि सिंधुदुर्गातलाच आहे, <laughs> गाव झारप, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि इकडे आहेत बी डी ए सर आहेत, तर त्यांच्याकडून आपण गणपती घेतोय. आणि बघा ही आपली गणपती बाप्पाची मूर्ती आहे. सो गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
या चला गणपती बाप्पांना घेऊन चाललोय. सो बघा पूजा चालली आहे. बघा दोन सिनियर सिटीजन आणि गणपती बाप्पा. सो प्रेरणाच्या भाज्या तर बनवून झालेल्या आहे आणि आता मस्तपैकी सुरुवात झाली आहे ती मोदक करण्याची. प्रेरणा आज किती मोदक आहेत?
आज गणपती बाप्पासाठी एकवीस आणि बाकी तर आहेतच.
येस, बघा तयारी चालू आहे जोरात. डाळ भात पण झालेली आहे, उसळ पण रेडी होते. तर जेवण प्रेरणाचं ऑलमोस्ट रेडी व्हायला आलेलं आहे.
Ready.
ओके, फक्त आता मोदक राहिले आहेत.
Yes yes.
बाप्पा आता स्थानापन्न झालेले आहेत, त्याला सुरुवात होत आहे. सो कसं वाटतंय सगळं? सो आई, अजित, काकी, संतोषी, काका, अमित. पूर्वी प्रेम कृपा जयाची शेंदुराची श्री मुक्ता फळाची जय देव श्री मंगल मूर्ती दर्शन माझे आवारी कर ठेवूनी वाट मी पाहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ganpati Bappa Morya. वेक्षू नको गुणवंता अनंता
जय जय समर्थाची सेवका वक्रपा
आणि बघा इकडे प्रेरणा आता बनवते ते मोदक. सो लास्ट फ्रंटियर, शेवटची गोष्ट झालेली आहे मोदक. हे बघा सारण बघा ना, फक्त मस्त वाटतंय ना. सो गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचं आणि त्यानंतर मग आपल्याला मोदक खायचेच आहेत. आणि इकडे काकी आहे, काकी इकडे मस्तपैकी पुऱ्या बनवते. बाकी आमचं जेवण आता ऑलरेडी झालेलं आहे. सो बघा आपले गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाचे मोदक पण आता इथे रेडी आहेत. आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. आणि बघा आजचं जेवण मस्तपैकी डाळ भात उसळ पाच भाज्या मोदक पुऱ्या आज आणि तिकडे थोडीशी आहे ती काकडी. तर मस्त पोट भरून जेवण होणार आहे. असं व्हेज जेवण मिळाल्यावर कोण नाही जेवणार सांगा पोट भरून. सो हे आधी आपण गणपती बाप्पांना दिलं आणि नंतर मग आता आपली पेटपूजा. बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आता गणपती बाप्पा समोर बसलो आहे आणि किती शांत शांत वाटतं बघा ना. अशी मंद लाईट आहे आणि त्यासमोर असं आहे गणपती बाप्पांचं एकदम शांत रूप आणि मस्तपैकी उदबत्ती लावली आहे आईने, त्याच्यामुळे असं एक वेगळा सुगंध पूर्ण खोलीभर पसरला आहे आणि त्यामुळे एकदमच वेगळंच वातावरण झालं आहे एकदम. असं वाटतंय की आयुष्य कुठेतरी जरा शांत शांत झालं आहे, अंतर्मुख करतंय. सो बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आता आपण निघालो ते ज्योतीकडे. ओके, ज्योतीच्याकडे पण गणपती बाप्पा असतो आणि त्याच्याशिवाय त्यांच्याकडे पूजा पण आहे. ओके, सो आता ज्योतीकडे जाऊया आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊया. चला. सो आता ज्योतीकडे आलो आणि ज्योतीचा गणपती बघा आणि गणपतीच्या मागचं डेकोरेशन बघा किती युनिक पद्धतीने केलेलं बघा. सो आपले मराठी सगळे महिने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष आणि मधले दोन तुम्हाला माहिती आहे तर कमेंट करून सांगा. शेवटचा फाल्गुन आणि आपले गणपती बाप्पा. एकदम सिम्पल आणि ऑसम असं डेकोरेशन आहे आणि त्याशिवाय सत्यनारायणाची पूजा पण आहे. सो शुभ सकाळ. गणपती बाप्पाची पूजा झाली आहे आणि म्हटलं तर तुमच्याशी जरा बोलूया. कसं झालं की यावर्षी आमचा जो गणपती आहे आम्ही आता मुंबईलाच करतोय आणि याचे पण काही रिझन्स आहेत. पण त्याच्या आधी गणपती बाप्पा म्हटलं ना की माझ्या डोळ्यासमोर येतो ना तर तो म्हणजे पहिल्यांदा तर आपला भोईवाड्यातला गणपती. ओके, कारण माझं मेजरली जे बालपण होतं ओके तर ते आईच्या माहेरी ओके ते म्हणजे भोईवाड्यात गेलं स्पेशली गणपती बाप्पाच्या वेळी. आणि त्यामुळे मी भोईवाड्यात असायचो जेव्हा गणपती सेलिब्रेशन व्हायचं आणि ज्यांनी पण लालबाग, परेल या एरियामधला गणपती एन्जॉय केला त्या काळामधला, आता पण ऑफकोर्स बरेच जण करतात, पण त्या काळामधला एक वेगळंच वातावरण असायचं आणि वेगवेगळ्या कॉम्पिटिशन असायच्या, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं, प्रायझेस मिळवायच्या आणि खेळायचं वगैरे आपल्या मित्रमंडळींबरोबर. ओके, तर भोईवाड्यातली मजा काय वेगळीच होती. आणि गावाला मी गणपतीसाठी जायला लागलो ते मला असं वाटतं दहा बारा वर्षापूर्वी. ओके, कारण सुरुवातीला कसं वडील जायचे, आजी आजोबा असायचे, मग ते तिकडे गणपती सेलिब्रेट करायचे. पण जसं मी मोठा झालो तसं जायला लागलो, मग गणपतीसाठी गावाला जाणं हे म्हणजे पक्कं झालं. ओके, पण यावेळी थोडं झालं कसं होतं की आईची तब्येत खूपच डाऊन होती, म्हणजे लास्ट वन मंथपासून तिला बरं नाही आहे, वेगवेगळ्या हेल्थ इश्यूजमुळे. ऑफकोर्स एज झालं आहे. ओके, त्यामुळे तुम्ही बघितलं असाल मी तर गोव्याला वगैरे गेलो, ते पण मी मित्राबरोबर गेलो, प्रेरणा माझ्याबरोबर नव्हती. आणि होतं कसं की हा आमचा म्हणजे आमचा फक्त गणपती नाही, आमच्या फॅमिलीचा गणपती आहे. म्हणजे माझ्या वडिलांना दोन भाऊ आहेत, दोन बहिणी आहेत, तर त्या सगळ्यांशी कन्सल्ट करून जे पण काय गणपतीचं आपल्याला करावं लागतं. आणि यावेळी मग काकांची, म्हणजे माझे मोठे काका तर नाही आहेत आता, त्यांची मुलं थोडी बिझी असतात बिझनेसमुळे, आणि माझे छोटे काका आहेत तर त्यांची तब्येत पण खूप डाऊन झालेली, त्यांची ओपन हार्ट सर्जरी झालेली आहे. आणि मग त्या अनुषंगाने मग काकीला पण यावेळी गावाला यायला जमणार नव्हतं, त्यामुळे कुठे ना कुठेतरी डिसिजन घ्यावा लागला की आपण यावेळी गणपती बाप्पांची स्थापना मुंबईमध्येच करूया. ओके, कारण मी आणि प्रेरणा जरी गेलो असतो तरी आम्हाला दोघांनाच सगळं करावं लागलं असतं. आणि त्यानंतर मग इकडे आईला बरं नाही आहे, मग त्या सगळ्या गोष्टी, ओके, आईला मध्ये स्पेशलिस्ट डॉक्टरकडे वगैरे पण घेऊन गेलो. सो बऱ्याच गोष्टी होतात. तर मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी जी एक पन्नासशे साठ दशकातली जी पिढी होती, जी सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये मुंबईला आली आणि त्यांची मुलं आता मुंबईला आहेत, त्यांच्या पिढीमधलं कोणीच गावाला सेटल नाही आहे. कारण तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये जेव्हा आपण जातो स्पेशली पावसाळ्याच्या सीझनमध्ये, आणि जर तिथे तुमच्या घरामध्ये जर राहणारं कोणतं कुटुंब नसेल, ओके, जर तुमचं एखादा काका वगैरे तुमचा एखादा गावाला राहत असेल तर मग गणपतीची तयारी, गणपतीची स्थापना, साफसफाई या सगळ्या गोष्टी करणं थोडं मॅनेजेबल असतं. पण एकदमच मुंबईवरून जायचं आणि सगळंच नवीन करायचं तर ते थोडं डिफिकल्ट होत जातं. आणि स्पेशली आता या जनरेशनसाठी तर ते थोडं थोडं होत राहील. ओके, सो त्याच्यामुळे आता म्हणजे काकांना पण जमणार नव्हतं, काकीला पण जमणार होतं, आईला मी एकट्या इकडे सोडू शकत नव्हतो गणपती बाप्पाला तिकडे जाण्यासाठी. मग असं डिसाईड झालं सगळ्यांच्या कन्सल्टेशनने की यावेळी गणपती बाप्पा आपण मुंबईमध्ये सेलिब्रेट करूया. पण एक चांगली गोष्ट झाली यावेळी, म्हणजे कसं होतं की नेहमी आम्ही जातो, मी, आई, पप्पा आणि आता प्रेरणा असते. ओके, सो आम्ही जातो, काकी येते आमच्याबरोबर, म्हणजे नाना काकांची वाईफ वगैरे, आणि आम्ही असे पाच जण मिळून गावाला करतो. पण त्यामुळे होतं काय की कधी कधी आमच्या घरातली माणसं येतच नाहीत गणपतीला.
ओके, पण यावेळी आता ते छान झालं. ओके, की आम्ही मुंबईला सेलिब्रेट केल्यामुळे माझे अ, मोठे काका नाही आहेत, पण त्यांची वाईफ, मोठी काकी आणि त्यांची दोन मुलं आलेली. ओके, नाना काका, नाना काकी दोन्ही पण आल्या, त्यांची मुलगी संतोषी पण आली. त्याच्यानंतर काल मोठी आत्या आणि त्यांची फॅमिली येऊन गेली. आज छोटी आत्या आणि त्यांची फॅमिली येणार आहे. अ, एक फॅमिली गेट टुगेदर झालं मुंबईला गणपती केल्यामुळे. अ, त्यामुळे ती एक गोष्ट छान झाली की अ, सगळेजण मुंबईमधले जे आमचे फॅमिली म्हणजे घरातले आहेत, ओके, तर ते इकडे आले. ओके, सो ती एक आनंदाची गोष्ट आहे. बाकी बघूया आता पुढच्या वर्षी अ, कसा काय कोणाची तब्येत किती साथ देते आणि त्याच्यानुसार मग आपण कॉल घेऊ या की कसा कुठे गणपती करायचा वगैरे. पण यावर्षी तरी मजा येते मुंबईमध्ये गणपती करायला पण. ओके, शेवटी कशाला आपल्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. इथे करा, मुंबईमध्ये करा किंवा मिठबावमध्ये करा, आणि शेवटी मुंबई पण कोकणामध्येच येते. ओके, सो आपण कोकणामध्येच इन अ वे गणपती बाप्पांचं स्थापना केली आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेतोय. ओके, सो ते सगळं चालूच आहे. अ, गणपती बाप्पांची पूजा अर्चा, आशीर्वाद हे सगळं चालू राहतीलच. अजून तीन दिवस आहेत गणपती बाप्पा आपल्याकडे. बाकी तुम्हाला काय वाटलं या डिसिजनबद्दल तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. गणपती बाप्पा मोरया.